झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही Basavakalyan येथे अनुभव मंटप या ठिकाणी आपण चालू करत आहोत, तो तो मासिक अनुभव मंटप आपण त्या ठिकाणी चालू करत आहोत. आपण ज्यावेळेस चिंतन केलं बाराव्या शतकापासून या ठिकाणी काय काय झालेलं आहे, तर आपल्याला माहिती आहे अशी महान क्रांती जागतिक लोकशाहीची जननी म्हणून Basavakalyan ही भूमी ओळखली जाते. त्या ठिकाणी साहित्यिक, विचारवंत, अभ्यासक, समाजसुधारक हे सगळे विविध शरण या रूपानं पुढे आलेले आहेत. तर या ठिकाणी आता एकविसाव्या शतकामध्ये आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाला धरून, आजचा आधुनिक जगाला धरून या ठिकाणी शरणतत्वाच्या प्रचार प्रसारासाठी आपल्या स्वतःच्या आचरणामध्ये, आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये शरणतत्व येण्यासाठी, सर्व समाज बांधवांना एक योग्य दिशा मिळण्यासाठी आपला अनुभव एकमेकांसमोर व्यक्त करून त्या ठिकाणी क्रांतिकारक विचार हे आपल्या जीवनामध्ये आपल्याला आचरणात आले पाहिजे. त्यानंतर आपले जे काही शरणतत्वज्ञान आहे, लिंगायत धर्म आहे, याला योग्य दिशा मिळण्यासाठी या सर्व विचारवंतांचा अनुभव मंटप वेगवेगळ्या राज्यातील शरणांनी या ठिकाणी निमंत्रण आपण दिलेले आहे. ह्या रविवारी तीन तारखेला सकाळी ठीक दहा वाजता Basavakalyan येथे तीन मार्च दोन हजार चोवीसच्या रविवारच्या सकाळी ठीक दहा वाजता Basavakalyan या ठिकाणी Arivin Mane जे काही Basavakalyan यांचं ज्ञानगृह आहे त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता आपण सर्वात पहिल्यांदा प्रार्थना, त्यानंतर इष्टलिंग शिवयोग घेऊन त्या ठिकाणी चिंतन मंथन करून अनुभव मंटप घेणार आहोत. तर या क्रांतिकारी पावलासोबत, या क्रांतिकारी विचारासोबत या ठिकाणी एकविसाव्या शतकामध्ये आपण प्रत्येकाने आपला स्वतःचा वेळातला वेळ वेळ काढून त्या ठिकाणी यावयाचा आहे आणि प्रचार प्रसार करण्यासाठी त्या ठिकाणी आपण स्वतःच्या जीवनामध्ये आचरण करून त्या ठिकाणी अनुभव मंटप आपल्या गावामध्ये, त्यानंतर Basavakalyanमध्ये आणि आपण ज्या ठिकाणी राहतो त्या परिसरामध्ये नियमित घ्यावायचा आहे. हाच अंतिम संदेश Mahatma Basavanna यांचा आहे. Mahatma Basavanna आणि सातशे सत्तर शरणांनी या ठिकाणी विज्ञान आणि तंत्रज्ञानाला धरून, आधुनिक जगाला धरून समता, बंधुता, स्वतंत्रता या जी काही वैश्विक मूल्याची, त्यानंतर लोकशाही ह्या वैश्विक मूल्याची जी काही पायाभरणी करून या ठिकाणी जागतिक लोकशाही प्रथम संसद अनुभव मंटप उभा केला. लिंगायत धर्म जी काळाची गरज होती तो लिंगायत धर्म आचरण करण्यासाठी दिला. अशा पद्धतीने हे विविध कार्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि या सर्व कार्याला समोर ठेवून आपल्याला आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं आहे, आचरण करावयाचं आहे आणि अनुभव मंटपाला पूर्णपणे पॉझिटिव्ह होऊन प्रत्येकाने या ठिकाणी सहभाग नोंदवून आपलं कार्य, आपलं योगदान या ठिकाणी द्यावं. सर्वांना शरणू शरणार्थी.